नमस्कार, मी मृणालिनी Yogamarathi चॅनलवर आपलं स्वागत करते. आज आपण गर्भावस्थेच्या दुसऱ्या तिमाहीमध्ये म्हणजे चौथ्या ते सहाव्या महिन्यापर्यंत करता येण्यासारखी योगासने आणि प्राणायाम बघणार आहोत. दुसरी तिमाही हा एक गोल्डन पिरियड समजला जातो, कारण पहिल्या तीन महिन्यांचा महत्त्वाचा काळ आपण पार पाडलेला असतो आणि आता गरोदरपणाशी, शारीरिक बदलांशी जुळवून घेतलेलं असतं. मूड स्विंग्स, चिडचिड, मळमळ, उलट्या हा त्रास बराचसा कमी झालेला असतो आणि प्रेग्नन्सी छान एन्जॉय करायला लागलेला असतो. या काळात योगाभ्यास केल्याने तुमचे स्नायू मोकळे होऊन रक्ताभिसरण छान होतं, त्याचबरोबर पचन सुधारतं, स्नायूंना व्यायाम मिळून शरीरातील जडपणा दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर तुमचं शरीर, मन अगदी निरोगी, सुदृढ राहण्यास सुद्धा मदत होते. पण योगाभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. सगळ्यात पहिलं म्हणजे कोणताही व्यायाम, योगाभ्यास सुरू करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या आणि त्यांच्या सल्ल्यानेच व्यायामाला सुरुवात करा. दुसरं म्हणजे जर तुम्ही याआधी कधीही योगाभ्यास किंवा व्यायाम केलेला नसेल तर सुरुवात अगदी चालण्यापासून करा. त्यानंतर मी याआधी एक व्हिडिओ टाकलेला आहे पहिल्या तिमाहीसाठी योग रुटीन, त्याप्रमाणे योगासने आणि प्राणायाम करा आणि त्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ रुटीन फॉलो करू शकता. आणि तिसरं म्हणजे शरीरावर अतिरिक्त ताण येईल, कोणताही अवयव दुखेल अशी कोणतीही हालचाल करणं टाळा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला असं सुखासनात बसून घ्यायचं आहे. हिपच्या खाली तुम्ही पातळ उशी किंवा बेडशीटची घडीसुद्धा ठेवू शकता, जेणेकरून बॅकला छान सपोर्ट मिळेल. सुरुवात आपण दीर्घ श्वसनाने करणार आहोत. डोळे बंद करायचे. तीन वेळा दीर्घ श्वसन. आपलं पूर्ण लक्ष श्वासांवर केंद्रित करा. त्यानंतर दोन्ही हात आपले मानेच्या मागे न्यायचे. श्वास घेत दोन्ही हात दोन्ही बाजूने मागे न्यायचा प्रयत्न करा. मान वर करायची आहे, छाती पुढे ताणायची आहे. श्वास सोडत दोन्ही हात पुढे आणा, मान खाली घालायची आहे, छाती आतल्या साईडला. अजून दोन वेळा. श्वास घेत हात मागे, मान वर. श्वास सोडत हात पुढे, मान खाली. तिसऱ्यांदा. रिलॅक्स. दोन्ही हात सरळ समोर आणायचे, मूठ बंद करायची आणि मनगट आतल्या साईडने तीन वेळा फिरवायचं चांगलं, बाहेरच्या साईडने तीन वेळा.
रिलॅक्स. दोन्ही हात साईडने वर घ्यायचे. हातांची बोटं एकमेकात इंटरलॉक करून तळ हात वर सिलिंगच्या दिशेने. पूर्ण शरीर एकदा वर ताणायचंय. श्वास घ्यायचंय. श्वास सोडत आपल्या उजव्या साईडला जेवढं शक्य आहे तेवढं बेंड व्हा. श्वास घेत सरळ, श्वास सोडत डाव्या साईडला सरळ, उजव्या सरळ, डाव्या. तिसऱ्यांदा उजव्या साईडला, डाव्या साईडला. श्वास घेत अगदी सरळ, श्वास सोडत हळूवारपणे हात खाली आणायचे आहेत. त्यानंतर दोन्ही पाय आपल्याला पुढे सोडून घ्यायचे आहेत. अँकल रोटेशन. दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवा. दोन्ही पायाचे पंजे आपल्या दिशेने वळवून घ्या आणि सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला फिरवायचे आहेत तीन वेळा क्लॉकवाईज, तीन वेळा अँटी क्लॉकवाईज उलट दिशेने. त्यानंतर आपण करणार आहोत बद्धकोनासन. दोन्ही पायांचे तळवे एकमेकांना जुळवून घ्यायचे आणि पायाचे तळवे जास्तीत जास्त आपल्या पेल्विक रिजनच्या जवळ आणायचा प्रयत्न करायचा आहे. पाठीचा कणा एकदम सरळ पाहिजे. मान सरळ, दोन्ही हातांची बोटं एकमेकात इंटरलॉक करून पायांवर ठेवायची आहे आणि फ्लॅपिंग सुरू करायचं आहे. कंटिन्युअसली आपले गुडघे वर खाली करायचे. दहा वेळा फ्लॅपिंग करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पुढचं आसन आपल्याला करायचं आहे मार्जरी आसन. त्यासाठी टेबल टॉप पोझिशनमध्ये येऊया. तुमचा खांदा ते तळहात सरळ रेषेत असावा, हिप ते गुडघा सरळ रेषेत, बॅक स्ट्रेट. तीन वेळा मार्जरी आसन. श्वास घेत मान वर, हिप वर, पाठीचा कणा खाली. श्वास सोडत उलट मान आत घालायची आहे, हिप आत घालायचे, पाठीच्या कण्याची वर कमान करायची आहे. परत एकदा श्वास घेत मान वर, हिप वर, श्वास सोडत उलट.
तिसऱ्यांदा श्वास घेत मान वर, हिप वर, पाठीच्या कण्याला खाली खेचा. श्वास सोडत उलट मान आत घालायचे, हिप आत घालायचे, पाठीच्या कण्याची वर कमान. रिलॅक्स. श्वास घेत सरळ. यानंतर आपल्याला उजवा पाय मागे स्ट्रेच करायचा चांगला. उजवा गुडघा वर उचला आणि तुमचा हिप ते तळपाय सरळ रेषेत येऊ द्या. पाय मागे स्ट्रेच करा छान, नजर समोर. रिलॅक्स. पाय खाली ठेवायचा आहे. दुसऱ्यांदा श्वास घेत पाय वर, मागे छान स्ट्रेच करा. रिलॅक्स. तिसऱ्यांदा श्वास घेत पाय वर, स्ट्रेच करा चांगला मागच्या दिशेने. रिलॅक्स. सेम आपल्याला डाव्या पायाने करायचंय. श्वास घेत डावा गुडघा वर उचलायचा आहे. हिप ते तळपाय अगदी सरळ रेषेत असावा. श्वास सोडत खाली. दोन, पाय मागे छान स्ट्रेच होऊ द्या. रिलॅक्स. तिसऱ्यांदा अगदी रिलॅक्स. पुढचं आसन आपण करणार आहोत पर्वतासन. त्यासाठी दोन्ही चवड्यांवर उभं राहा, गुडघे उचला आणि पाठ पाय पूर्णपणे सरळ करायचा प्रयत्न करा. हिपवर आपली पाठ सरळ असेल, पाय सरळ असतील आणि हिपवर असतील. तीन श्वासांसाठी ही स्थिती होल्ड करा. मान आत घालायची आहे. एक, दोन, तीन. हळुवारपणे गुडघे खाली टेकवायचे. मागून दोन्ही पायांचे अंगठे जुळवून घ्या, गुडघ्यांमध्ये अंतर घ्या. आणि आता आपण करणार आहोत शशांकासन. यासाठी एक पातळ उशी घ्या ज्यावर तुम्हाला कपाळ टेकवायचंय. श्वास घ्यायचाय, श्वास सोडत खाली बसायचा प्रयत्न करा. एक, दोन, तीन. श्वास घेत हळुवारपणे वर यायचंय. एका कुशीवर यायचंय आणि पाठीवर झोपून घ्यायचंय. पुढची योगासने आपण पाठीवरची करणार आहोत.
दोन्ही पाय गुडघ्यातून बेंड करायचे. पुढचं आसन आहे सेतुबंधासन. यासाठी तुम्ही दोन्ही पायांच्या मध्ये योगा ब्लॉक ठेवू शकता किंवा उशी ठेवू शकता, जेणेकरून सपोर्ट मिळेल. दोन्ही हात खाली मॅटवर. श्वास घेत हळुवारपणे हिप वर उचलायचे. श्वास सोडत खाली. अजून दोन वेळा. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. तिसऱ्यांदा श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. रिलॅक्स. यानंतर आपण करणार आहोत सुप्त बद्ध कोणासन. त्यासाठी आपल्याला थोडासा सपोर्ट लागणार आहे. उशी किंवा लोड तुम्ही असे ठेवून तुमचा डोक्याकडचा भाग थोडासा जास्त उंच हवा, त्यापेक्षा कमी पाठीकडचा भाग असा आपण सेट करून घेतलाय. आणि आता आपण आपल्या बॅकला सपोर्ट देऊन सुप्त बद्ध कोणासन करणार आहोत. दोन्ही तळवे एकमेकांना जुळलेले. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत हळुवारपणे तुम्हाला मागे झोपायचंय. रिलॅक्स. तुम्हाला हवं असेल तर दोन्ही गुडघ्यांच्या खाली तुम्ही ब्लॉकचा सपोर्ट सुद्धा घेऊ शकता. एक दोन ते तीन मिनिटं तुम्ही या पोझिशनमध्ये शरीराला विश्रांती देऊ शकता. डोळे बंद करायचे आणि दीर्घ श्वसन सुरू ठेवायचे. आता आपण प्राणायाम कोणते करायचे हे बघूया. प्राणायामसाठी तुम्हाला सुखासनात बसून घ्यायचंय. तुमचे दोन्ही गुडघे जमिनीला समांतर असतील. तुमची पाठ मान एकदम सरळ रेषेत. शक्य नसेल खाली बसणं तर तुम्ही खुर्चीवर बसून सुद्धा ही प्राणायाम करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा आपण करणार आहोत समवृत्ती प्राणायाम. दोन्ही हात ज्ञानमुद्रेमध्ये, दोन्ही गुडघ्यांवर, डोळे बंद करायचे. समवृत्ती प्राणायाममध्ये आपण जेवढ्या सेकंदात श्वास घेतोय तेवढ्याच सेकंदात श्वास सोडायचा आहे. तुम्ही मनातल्या मनात काउंट करू शकता. आपण पाच वेळा समवृत्ती प्राणायाम करूया. चार सेकंदात श्वास घ्यायचा, चार सेकंदात सोडायचा. श्वास घ्या, एक, दोन, तीन, चार. श्वास सोडा, एक, दोन, तीन, चार. दुसरा राऊंड. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. तिसरा राऊंड, श्वास घ्या, श्वास सोडा. चौथा राऊंड, श्वास घ्या, श्वास सोडा. शेवटचा राऊंड, श्वास घ्या, श्वास सोडा. त्यानंतर पुढचं प्राणायाम आहे अनुलोम विलोम प्राणायाम. डावा हात ज्ञानमुद्रेतच ठेवायचा आहे. उजव्या हाताची विष्णू मुद्रा करायची आहे. पहिली दोन बोटं खाली, अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची, डोळे बंद. डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, डावी नाकपुडी बंद, उजव्या नाकपुडीने श्वास सोडा. परत उजव्या नाकपुडीने श्वास घ्या, डाव्या नाकपुडीने सोडा. हा एक राऊंड कंप्लीट झालाय. अजून चार राऊंड करूया. डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, उजव्याने सोडायचा, उजव्याने घ्या, डाव्याने सोडा. दोन राऊंड पूर्ण. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा, उजव्याने घ्या, डाव्याने सोडा. तीन राऊंड पूर्ण. परत श्वास घ्यायचे, दुसऱ्या नाकपुडीने सोडायचे, परत श्वास घ्या, डाव्याने सोडा. चार राऊंड पूर्ण. डाव्याने परत श्वास घ्या, उजव्याने सोडा, उजव्याने घ्या, डाव्याने सोडा. पाच राऊंड पूर्ण. उजव्या हाताला खाली आणायचं आहे ज्ञानमुद्रेत. शेवटी आपण तीन वेळा ओमचं उच्चारण करणार आहोत. डोळे बंद. अकार, उकार, मकार तीनही स्पष्ट असू द्या. मकार जास्तीत जास्त लांबवायचा प्रयत्न करा. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत ओमचं उच्चारण.
अ, अ. दोन्ही हात एकमेकांवर चांगले घासायचे. हळुवारपणे ते डोळ्यांवर ठेवा. अलगदपणे डोळे उघडायचे. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या ओळखीतल्या अजून कोणी गर्भवती स्त्री असतील त्यांच्याशी नक्की शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.